ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगाव येथील प्रगती कॉलनी येथे श्री नीळकंठेश्वर महादेव मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्त मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कॉलनीतील सर्व भाविकांनी आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल नामाचा गजर करीत छोटेखानी दिंडी मिरवणूक काढून आषाढी साजरी केली. लहान लहान विठ्ठल रखुमाई वारकरी सुंदर आणि गोंडस रूपात जणू कॉलनीत खरोखरच विठ्ठल प्रकटले होते. भगवी पताका घेऊन लहान थोर तसेच महिला भाविकही मोठ्या आनंदाने सहभागी झाले होते. ज्ञानोबा माऊलीच्या गजरात सर्वांनी फुगडीसह अभंग व टाळाच्या मधुर निनादाने वातावरण अतिशय भक्तिमय व प्रसन्न करून टाकले होते. मिरवणुकीची सांगता श्री नीळकंठेश्वर महादेव मंदिरात आरतीने करण्यात आली. यावेळी सर्व भाविक भक्त उपस्थित होते. गर्जना न्यूज उपसंपादक राजेंद्र भोसले, मालेगाव.